हरण्या ही आरग जर्सी आहे बघा हरण्या. मोठ्या गाडी मग आता कुठले कुठले आहेत?
आम्ही बी आता आलोय.
हा होय, तुम्ही तुमचं टेम्पो पुढं झाला. हे तर आहे.
किती गट आहे?
चार गट आहेत.
काय गट आहे म्हणून गाड्या कुठे?
हम्म? गाड्या अजून येणार, सुटायला लय वेळ होईल.
किती होईल?
आता वाजलेत किती? 8:30. तरी एक तासभर तर लागणार की.
अजून एक तास लागेल.
आता चटकं बसायला उन्हाचं आत्ता. आलो तर आता. निखिल, क्वालिटी जरा चेक करा बघू. पाहिजे तर रेंज तर पाहिजे.
झोप नाही काय ना, रात्र प्रेमा चटकत बसलो रात्रभर.
तर मित्रांनो, इथे ND fans पण आहेत. चांगले फोटो तुम्हाला आता बैलांचे मिळणार आहेत बघायला. सर.
दिसायला
हा.
आता वाढवलं मी क्वालिटी. थांबलं का? माझं नेट खराब आहे काय माहिती.
आपल्याला पण कोण बघणार का बाबा?
नेट 123 झाले.
क्लिअर आहे क्वालिटी. Thank you दादा. हरण्या नाही वाला. आता एका कडन कुठनं तर धरूया. कोणी केली आहे की जाऊया सोबत.
तो आहे, क्लिअर आहे.
सोबत जाऊया की, चला.
कमेंट आल्या ना, क्लिअर आहे म्हणून.
हां हां. बैल ओळखत नाही अजून जास्त.
गुलब्या जरा चेहरा एकदम.
तेच की, म्हणून मी हळूच तुम्हाला म्हणलो. क्लिअर आहे क्वालिटी.
16 बिल.
सुधीचा पट्ट्यावर कुठं आहे? पट्ट्यावर आता बैल दाखवले, आता तुम्ही कुठं आलाय सगळ्या पट्ट्यावर? क्लिअरिटी चांगली आहे. Thank you दादा. हे बघा, आदतची पण आहेत बघा. कुठं आहे गाव लोकेशन? कलोती, कलोती. हरण्या नाही, हरण्या आला.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
काय काय युट्यूबवर येतं की कायम तुमचं?
आली. होय.
कुठलं गाव?
सांगा, दुधगाव, सांगली जवळ.
दुधगाव. हा,
तेच आता लाईव्ह चालू आहे की.
युट्यूबवर घाला इथलं.
होय होय, तेच आता लाईव्ह चालू आहे.
हा.
हेलिकॉप्टर आहे का? ऐकायला मिळालेली येणार आहे. बघू, अजून तर कुठं काय दिसला नाही बैल. हेलिकॉप्टर येणार आहे का हो?
काय माहित नाही.
नाही का हेलिकॉप्टर? नाही नाही बहुतेक. चालू झाले का मैदान? अजून नाही चालू झालं. बघू, मैदान लाईव्ह दाखवतो. बाशिंग भोवरा पण नाही आहे. बाशिंग भोवरा.
युवताला.
कुठलं चॅनल हो तुमचे?
Sanglikar Sudip.
चांगली करते आम्ही बघतो.
हां हां, thank you. हरण्या नाही हो. नमस्कार. कुठली कुठली? मान्यवाडी मेजर. मग ती ऋषिकेश, मानेवाडीचे ऋषिकेश आहे ते, त्यांचं कुठलं काय नव?
नाही नाही, अण्णा मानेवाडी नाही का?
हां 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 हां, ही मानेवाडी होय. ती मानेगाव बरोबर आहे. ती मानेगाव आणि ही मानेवाडी आता ध्यानात आली. नावात कन्फ्यूज झालं. आरग जर्सीला पैर पप्पू देव का आहे का? मग हे कुठलं आहे पैर? पैरं काय कळणार. थांबा जरा, जातो. आज मगाशी बैऱ्याच बैल आला नव्हता, आत्ता आलाय, दाखवतो थांबा. कलोती मैदान बरोबर आहे. डोंगरवाडी मैदान आजच आहे काय? ते किती आहे डोंगरवाडी? झालं काय? तिथं कोण कोण सुटलेली? हां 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 हां, चिमण्या विजय सराटी. हां हां, स्वतः. आता मग तिथली गाडीवान इकडे यायसाठी थांबला असणार आहे. तेच की, हे आता सुटाय पाहिजे होतं. रुद्रा, हां हां हां, बरोबर आहे. रुद्रा रुद्राच आहे. Sudeep, please check it, get any info of Haripur Vasha. I can share you some old pics. Okay, send me if you have my number. Jaisingh Yamgar घरची जोडना काय?
सोन्या फुल्या.
गाडीवान?
अनिल बंडल.
हरण्या नाही वाला. जनरल बैल दाखवा सगळी. आता ही जनरलच पळणार आहेत.
लाईव्ह आहे काय?
होय.
बर.
लाईव्हमध्ये.
बर.
ही ती फायटर पाहिजे आणि
हे कोणतं आहे काय माहिती, त्याला बी एवढं ओळखत नाही.
तेच की, बैल कसं आहे?
बैलाला लागले ते फार ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरचं कसं काय? का घासून घ्यायला गेलं?
घासून गेले. 10 टाका बस.
शिंगल कलर, शिंगल असल्या उन्हाळ्याच्या टायमालाच कलर काढलाय. होय.
घासून पाक काढलेला आहे वाघाने.
हम्म.
फुले मारल वाघ.
ए बाबा, ती आहे मार्क सोडा. लाड पाहिजे आहे का? नाही नाही. हे आहेत बघा मालक गुलब्याचं आणि गुलब्याचं नियोजन.
ते मालक दाखवा.
लालूभाई गुलब्याचं नियोजन की.
मालक दाखवा सगळं राहिलं.
मालक आहेत सोडा, मालक काय मालकांसोबत आहे.
कोण हाय तर का उगाच चेष्टा लावली.
हा, लाईव्ह चालू आहे. 151 जण आता बघालेत. लाईव्ह चालू आहे.
आणि ती एक मालक आहे मोबाईल बोलायला.
मोबाईलवर बोलवले कोण नाही.
केदार पाटील.
हा हा हा. गाडी पण शनिवार भैया
बबलू.
बबलू बस्तोडे. अजून सुटायला वेळ असेल का नाही? म्हणजे सगळ्यांचं घेतलेलं बरं जरा जरा.
घ्या घ्या.
बरं आलो.
हे मराठी बोला म्हणा.
कारण ते घेतले मग अशी आता आणि असं येतो की जरा हे चुकायची तो.
ಇನ್ನ ಎರ್ತ್ ಹೋಗಂಟ ಹೇಗೆ ತರಕ್ಕೆ
होय, चालू आहे लाईव्ह आता.
जाऊ जाऊ दे.
प्रॉब्लेम आला की होते तसं समजून घ्या परत ना. काय तुमचं कुठलं कुठलं आणलाय? ही आदतच होय. आणि चित्तंग्या
चिकन घ्यायचं, चिकन घ्या करायचं.
काय चालू आहे ना का?
ಇವ್ರನ್ನ ಸ್ವಲ್ಪ ಯೂಟ್ಯೂಬ್ ದಾಗ ಕರ್ರಿ ಇವ್ರ.
कोण होय नाही?
ಏ ಇಲ್ಲಿ ಬಾರಮ್ಮ.
हाय, दिसायला सोडा, दिसायला सोडा. बोला की.
कोपर्डे सर्जा.
कुठलं ह्यो उजवीचा?
हा जगावर.
हां हां हां. कोपर्डी सर्जा आणि विष्णुपंत बेडग.
AK-47 हरण्या, AK-47 हरण्या
हां, AK-47 काढतोच आहे म्हणा.
हॅलो,
कडचंच आहे ते.
धडाधड.
होय, कॅन्सल नाही का?
किती रे तेजा?
हां हां हां.
सुभाषचं हे आहे होते.
पसंत पारख त्यांची.
घरचंच आहे. पण नाव त्यांनी ठेवलं घरचा आहे.
हां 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 हां. त्यांच्या नावावर त्यांचं नाव अजून चालू ठेवले.
त्यानं मला एक एक फोटो शिवून ठेवायचं आणि की असं सोगा सर्व करतो.
हां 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 हां.
चांगलं पण.
हॅलो, बाकी दाखवतो. आशीर्वाद बाबांचा. हेलिकॉप्टर आलंय का? हेलिकॉप्टर आलंय का? हेलिकॉप्टर येणार आहे बहुतेक, येणार आहे मित्रांनो. दाखवतो. अजून तर काय बैल आला नाही पट्ट्यावर.
जा म्हणताना माझं येतं येणार.
ही कुठली कुठली?
पांडेगाव लंपी सोन्या, पांडेगाव लंपी सोन्या.
आणि त्यो?
इथलं बारका बाळू, बारका बाळू.
हां हां हां.
बंड्या.
गाडी वन.
20,000.
हॅलो.
इकडे इकडे कर्नाटक.
कोण? हां हां, आलो. हे हातात धरा. पजाडे.
ए नायक्या ಅವ್ರಕ್ಕ ಇಲ್ಲಿ ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಅವ್ರು ದಾಟಿ ಬರ್ರಿ ಗಾಡಿ ಕಡೆ ಮಂದಿ ಗಾಡಿ ಹಾಕ್ತಾರೆ.
हे हेलिकॉप्टर आले बघा यातनं बहुतेक.
ए ड्रायव्हर ತಗಿ ಗಾಡಿ ಗಾಡಿ ಹತ್ತಾಡ್ತಾರ.
सरपंच राजा आहे का? सायलेंट वशी आहे. तेच की सरपंच राजा अजून नाही. सरपंच हे संकट कुठलं आहे?
त्यांच्या
हां, हां, घरची जोडना.
आयलीड केल्या.
हरण्यानं येणार. हेलिकॉप्टर तेवढा आत्ता आलाय बघा, अजून टेम्पोत आहे बैल. हरण्या येणार नाही.
ಇಲ್ಲಿ ಹೊತ್ತದ ಅವ್ ಎತ್ತ ತರ್ಲಕ್ಕೆ ಏನಾಗಿತ್ತವ ನಾವು.
सायलेंट वशा. आणि स्वतः मालक आहेत बघा, त्यांचीच गाडीत आलोय आपण आज. सूरजदादा शिंदे.
ನೀ ಅವ್ರ ಅವ್ರ ತೋರ್ತೀನಿ.
फॉर्च्युनर आले.
ಎತ್ಕೊಳ ಕಡಿತಂದ್ರೆ ಕೊಲ್ಲಾದಿನು.
हो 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 हो. त्याला बघा परवाची खरेदी. तर मित्रांनो, मैदान एकदम करेक्ट होते, काय अडचण नाही, त्यामुळे शूटिंग तुम्हाला येणार नक्कीच. हेलिकॉप्टर दाखवा. हेलिकॉप्टर आत्ता आलाय बघा. हेलिकॉप्टरने राजा आहे वाटतं गाडीत. बाळू मामा.
ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ಇಚ್ಛೆ ಕಡ್ದ.
ह्यात हेलिकॉप्टर आहे गाडीत आणि राजा आहे तुमचं आपला बाळूदांचा राजा. ही गाडी हां आप्पा दादा गाडीवर रावदादा असतील.
ರವಾ ಒಡ್ಲೆ ಕೊಟ್ಟಾನು ನಾನು.
क्वालिटी नाही जरा. कसं झालं, पब्लिक जास्त झालं की क्वालिटी जरा प्रॉब्लेम येणार आहे, समजून घ्या जरा. जरा पब्लिक मोकळं झालं की आणि परत व्यवस्थित होते. अजून वेळ आहे. आता जरा चेक करा क्वालिटी. आता हेलिकॉप्टर उतरणार आहे.
ಬರೋದ್ರಿ ಮಲ್ಲ. ಏ ಆ ಕಡೆ ನಿಂದ್ರಿ ಬರ್ರಿ. ಹೋಗ್ ಗಾಡಿ ಎತ್ತ ಆ ಕಡೆ ಸರ್ತ್ರಿ. ಏ ಗಾಡಿ ನಾವು.
हरण्या नाही आला. जर लाईव्ह मोबाईल आहे काय बघा, बघू जरा. इंटरनेट आहे का? थांबा, चेक करतो मित्रांनो जरा क्वालिटीज काय प्रॉब्लेम आलाय जरा. टाका Sanglikar Sudip.
आता जरा दिसते बघा. बरे चिमण्या आहे काय? चिमण्या नाही. बाशिंग बोरा डागून घेतलाय, लवकर येईल. बघा आता हे आपल्या लाईव्ह मोबाईल मध्ये डेमो दिसायला वाटतं क्लिअर. आता जरा क्वालिटी नाही, जरा जरा थांबा, पब्लिक मोकळं होते, क्वालिटी दिसते. कसं आहे रेंज, माणसं आली की रेंज कमी होते हो. त्यात माझी काय आता मी माझा नाईलाज होती. मग आरग जर्सी आहे की गर्दी झाल्या बघा ही गर्दी, त्यामुळे कसं होते. हेलिकॉप्टर आलं बघा हे.
काय?
हो काय काय मला कोण डिवचा लागले म्हणाली.
लावण्या.
आरगला पैर, आरगला पेर शंभू आहे का नाही, बेडग शंभू.
शंभर का रुद्रा आहे? रुद्रा असेल, रुद्रा असेल.
अ हा हा रुद्रा रुद्रा, ते नावात लय कन्फ्युजन होते बेडगच ते, त्यामुळं. आणि ते ना आपण जायचं तिकडं तळ्यावर.
तळावर जावे की त्याला काय
तेच की, इथनं लांब आहे का लय?
4-5 किलोमीटर.
हां हां चालते, आलो.
या या.
हरण्या नाही आला हो. ते आत्ता बैल आलाय बघा. गाव कुठं आहे? कलोती. कलोती हा जवळचं गाव कुठलं इथलं?
चालू ती नाईकवाडी.
हा आतनी.
आपने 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 ते ड्रोन कुठलं घ्यायचं म्हणलं ते
अक्षय फोटो ड्रोन. हो हो आला का? मी कुठलं सांगितलं?
तुम्ही सांगितलं की परवा ते दोघं काय कुठलं
FPV ना, FPV.
आता इलेक्शन झाल्यावर बघा.
अगं अग आला अवता टू.
अवता तो काय त्याला मेसेज करतो, थांबा ते मॉडेल बघायला.
हा अवता टू.
कुठले ते?
काय बंडाभाऊ काय जोडणा केली आहे का? मला काय माहित नाही. इकडे कट काय बंडाभाऊ दिसले नाहीत अजून.
कुठलं म्हटलं?
अवता टू, AVATA 2.
उता त्या म्हशी बघून ठेवतो पाहिजे.
हां, काय तर 1.75 लाख असेल.
इलेक्शन झाल्यावर हो. अजून त्याचा विषय नाही.
तेच की 1.75 लाख रुपये आसपास असणार.
इलेक्शन झाल्यावर मैदान कसं नाही ते त्या मापाने घ्यायचं.
होय, ते आता आमदारकीची निघणार की. ND आलेत का? होय, ND आलेत की. गर्दी आहे जरा, रेंजला कमी जास्त झालं तर
चला यांचा काय यांचा घे. कुठला होता? चला या इकडे.
क्वालिटी जरा बिघडणार आहे, पब्लिक जास्त झाले, पण समजून घ्या. जेव्हा एंड होईल हे लाईव्ह स्ट्रीम तेव्हा ते जरा आभार आहे दादा. एवढं प्रेम आपलं 50,000 सबस्क्रिप्शन झाल्यात आणि लवकरच आपला एक नवीन कॅमेरा आणूया आपण. कसं आहे, प्रत्येक वेळी अपडेट होत आले आणि आता लवकरच एक उद्या परवा दिवशी येईल कॅमेरा, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ केला जाईल. लाईव्हमध्ये सांगायला लागलोय, स्पेशल व्हिडिओ लवकरच येईल. कुठला आणलाय कॅमेरा, काय आणलाय, तर खरं त्याच्या शूटिंग बघून तुम्हाला अजून सगळं भारी वाटणार आहे, त्यामुळे काय वादच नाही. ND आल्या बघा, पुष्पा, ND Pushpa. Helicopter कुठे गेला? तिकडे थांबलाय. आता आप्पादादा आहेत बघा, आप्पादादांच्याकडे जाऊया जरा. गाठ पडायला लय दिवस झालं गाठ पडलो नाही. कधी घेणार आहे हो? आम्ही एक बैल घेऊया. लाईव्ह आहे, लय दिवस झालं गाठ पडून, म्हणलं गाठ पडूया म्हणलं.
आणि काय
चालू आहे की लाईव्ह चालू आहे. ठीक आहे, आता एकशे एक तुमचं काय राष्ट्र राहिलं ते राहिलं ते राहिलं.
मग ते राहिली ते काय येऊन घेऊन जा मग ते वाटत ठेवलेलं नाही झालं नाही.
ते आता निखिल विसरून आलं, त्यांचं बोंबाबोंब उठली.
त्या टायमाला आणून झोप करून.
हा काय चाललंय की तेच आता लाईव्ह चालू होतं, मग आता थोड्या वेळात बंद करा. बरं आलो.
ಮಾರಕ್ ತಂದದಿ.
महाराष्ट्रात घेत चॅनेल. ನಿಮ್ ಕಡೆ ಮೊಬೈಲ್ ಇದೆಯಾ?
ಅದೆಲ್ಲ ಮಾರಕ್ ತಂದದೇನು?
ಹಾಂ,
ಮಾರಕ್ ತಂದದಿ.
ಮಾರ್ಕ್ ತಂದಿದೆ. कुठले हेली नाव स्पेशल घाला. आता तुमचं बैल कुठला पळती? कन्नड येते की होतं मला. होय, येते येते, कन्नड येते, मराठी, हिंदी, इंग्लिश.
हॅलो, पुढे जा पुढे जा.
हाय, मगाश केलंय, आता रेंजला प्रॉब्लेम येणार परत.
आहे की जरा येतो, थांबा सावली. टोपी काढतो मी, दिसणार नाही टोपीमुळं. क्लिअर येत नाही. ऑलराऊंडर सुद्धा thank you दादा. आता जरा रे बंद करतो, कारण आता सगळी बैल दाखवून झाल्यात आपली. धन्यवाद मित्रांनो. हरण्या नाही, गुलब्या, आरग जर्सी, हेलिकॉप्टर, राजा, परत रुद्रा. आता एका दुसऱ्या पण नाही.
बस आता.